जर ह्या मतदारसंघातून मला संधी मिळाली तर जिल्हा परिषदची योजना काय असते आणि जिल्हा परिषदमधून कसा निधी आणला जातो आणि जिल्हा परिषदचा सदस्य कसा असावा याचा एक मी परिपाठ घालून देईन.
कार्यक्रम होतो या खेळपट्टीच्या कार्यक्रमानिमित्तानं नेमकं आयोजन करण्यात आलं, पुढचा हेतू नेमका उद्देश काय कार्यक्रमाचा?
भविष्यात जर जिल्हा परिषदसाठी OBC आरक्षण निघालं तर अभिजित आबा पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली या गटातून जिल्हा परिषद लढवण्यासाठी मी इच्छुक आहे. आणि जर मला जिल्हा परिषदची या भागातील सर्व लोकांनी संधी दिली तर जिल्हा परिषदमधले महिला बालकल्याण असेल, पशुसंवर्धन असेल, जे समिती आहे त्या त्या समितीच्या माध्यमातून आणि जिल्हा नियोजनच्या माध्यमातून जो निधी आहे तो निधी ह्या मतदारसंघात खेचून आणून या भागाचा परिपूर्ण विकास करण्याचा आबासाहेबांच्या नेतृत्वाखाली मी प्रयत्न करेन.
खरं तर गेल्या अनेक वर्षांपासून या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका झाल्या नव्हत्या, त्यामुळे लोकांमध्ये कुठेतरी रोष होता. आत्ता या निवडणुका होतात आणि त्यामधून लोकांची अनेक कामं प्रलंबित आहेत आणि आबांचं नेतृत्व घेऊन तुम्ही पुढे येता, आबांच्या नेतृत्वात तुमच्या निवडीला कसा फरक होईल?
आबांचं नेतृत्व हे तावून सुलाखून निघालेलं नेतृत्व आहे आणि आपल्या तालुक्यांना ते बघितलेलं आहे. आबांनी विठ्ठल कारखान्याच्या माध्यमातून आपल्या शेतकऱ्यांच्यासाठी व महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्यासाठी एक आदर्श घालून, कारखानदारांसाठी आदर्श घालून दिला आहे की दर कसा द्यायचा असतो, कारखाना कसा चालवायचा असतो, हे आबासाहेबांचं नेतृत्व आहे. आणि त्यांच्या नेतृत्वाखाली जर आम्हाला तरुणांना जर झेडपीची संधी मिळाली तर आम्ही त्या ताकदीने काम करू अशी मी ग्वाही देतो.
खरं तर तयारी कुठे दिसत नाही. अगदी निवडणुका अगदी तोंडावर आले. अशा प्रकारचे जनसंपर्क असू दे, जनसंपर्क तर तुमचा आहेच, परंतु कार्यक्रम सुरू नाहीत कुठे. तुम्ही आघाडी घेतली आहे असं वाटतंय का तुम्हाला?
कार्यक्रम आयोजित करण्याचा हा हेतू आहे की माता भगिनीपतोर पोचून आपल्या म्हणजे भागात आपण इच्छुक आहे हे दर्शवण्याचं हे यासाठी हा कार्यक्रम आहे.
म्हणजे ज्या पद्धतीने विठ्ठल सहकारी साखर कारखान्याची रणनीती अभिजित आबांनी या पद्धतीने आखली होती, त्याच पार्श्वभूमीवर कुठे ही रणनीती जिल्हा परिषद अनुषंगानं?
हो, त्याच पद्धतीने ही रणनीती आखण्यात आलेली आहे आणि भविष्यात आबांचे जे सर्व उमेदवार आहेत ते सर्व जनतेपतोर पोचून सर्व ताकदीने लढणार आहेत.
आणि माढा मतदारसंघामध्ये निवडणुकीच्या अवघ्या 3 महिन्यात आपण किमया करून त्या ठिकाणी अशा पद्धतीने कार्यक्रम घेऊन निवडणूक एक हाती घेतली होती, निवडणूक निर्णय केली होती. त्यावेळेस लोक म्हणले होते की कुठं बैलगाडा शर्यत घेऊन खेळपट्टीचा कार्यक्रम घेऊन अशी निवडणूक होत असते का? तर तसा तुम्हाला प्रश्न विचारत विरोधकांना काय सांगा?
नाही, या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण सर्व माता भगिनीपतोर, सर्व ज्येष्ठ तरुणांपर्यंत पोहोचण्याचा आपला हेतू आहे आणि आबासाहेबांनी ज्या पद्धतीनं लोकांपतोर पोहोचले त्याच पद्धतीने आम्ही सर्व त्यांचे शैलीदार पण लोकांपर्यंत पोहोचू ही ग्वाही देतो.